मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. ऐतिहासिक याकरता की सहकार क्षेत्रातला पहिला कॉम्प्रेस्ड बायोगॅस किंवा सीएनजीचा प्रकल्प हा आज या ठिकाणी विवेक भैयांच्या पुढाकारामुळे आपल्या स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकार महर्षी या साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कोपरगावमध्ये तयार होतोय. हे ऐतिहासिक याकरता देखील आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी शेतकरी हा केवळ शेतकरी नको, तर तो अन्नदाता सोबत ऊर्जादाता झाला पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडला आणि त्यातून केंद्र सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात आणि सहकार विभागाने अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या योजना आणल्या, त्या योजनांकरता निधी उपलब्ध करून दिला आणि साखर कारखानदारी जिवंतही राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी तयार झाली पाहिजे अशा प्रकारचा विचार हा रुजवण्याचं काम हे सहकार क्षेत्रामध्ये केलं. आपल्याला कल्पना आहे, इथेनॉल सारखी एक क्रांती या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आली. इथेनॉलमुळे एकीकडे आपलं परकीय चलन वाचलं, दुसरीकडे आमच्या साखर कारखान्यांना जी काही साखरेच्या किमतीचा चढ उतार असतो, या चढ उताराने येणारं जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्याकरता मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळाली. आणि केंद्र सरकारच्या ज्या सगळ्या ऑइल कंपनीज आहेत यांनी ॲश्युअर्ड बायर म्हणून, ॲश्युअर्ड खरेदीदार म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारखान्यांचे करार केल्यामुळे एक उत्तम निधीचा स्रोत हा कारखान्यांकरता सुरू झाला आणि मोठ्या प्रमाणात शाश्वतता आणण्याचं काम हे या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात झालं. पण याच्याकडे पाहत असताना एका वेगळ्या नजरेने देखील बघितलं पाहिजे. आज आपण बघतोय आपल्या देशासमोर किंवा जगासमोर सगळ्यात मोठा प्रश्न काय? सगळ्यात मोठा प्रश्न आहे वातावरणातल्या बदलाचा. आपण गेले काही महिने अनुभवतोय, आपल्या महाराष्ट्रामध्ये यंदा पावसाळा सुरू झाला मे मध्ये, आता ऑक्टोबर महिना सुरू झाला तरीही पाऊस पडतोय. आमचे अनेक सर्कल असे आहेत की ज्या ठिकाणी 7-7 वेळा अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. केवळ शेतीचा नाश झाला असं नाही, जमीनही खरडून गेली, म्हणजे रबीचं पीक देखील शेतकऱ्याला घेता येणार नाही अशा प्रकारची अवस्था झाली. जी काही सरकारने मदत करायची ती तर आपण करणारच आहोत, पण प्रश्न हा आहे की हे जे वातावरणातल्या बदलाचे परिणाम आहेत, हे परिणाम यापुढे जर असेच सुरू राहिले तर आमच्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं? आणि मग याच्यावरचा उपाय काय आहे? तर याच्यावरचा उपाय आहे CO2चं, कार्बन डायऑक्साईडचं जे एमिशन आहे हे कमी करणं, या ठिकाणी जे ग्रीन हाऊस गॅसेस तयार होतात हे कमी करणं, हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक काम आहे. देशाच्या सहकारिता मंत्र्यांची आहे की पहिल्यांदा आमच्या सहकार क्षेत्रामध्ये शाश्वतता आणून शेतकऱ्याचा विचार करणं हे जे या ठिकाणी सुरू झालेलं आहे, मला असं वाटतं हे खरोखर एक नवीन विजन आज आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हे खरं आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकट आलंय. जवळपास 40% आपली शेती महाराष्ट्रातली, त्याच्यावर असलेली पिकं ही पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट झाली आहे, ती वाहून गेली आहे. पण जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं, राज्याचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार आहे. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, मोदीजी आणि अमितभाई आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितपणे हे तर खरंच आहे, शेतकऱ्याचं झालेलं सगळं नुकसान हे आपण भरून देऊ शकत नाही. हे देखील खरं आहे की ज्यावेळेस उभी पिकं ही त्या ठिकाणी करपतात, उभी पिकं ज्यावेळेस त्या ठिकाणी झोपतात, त्यावेळी शेतकऱ्याचं दुःख हे अवर्णनीय अशा प्रकारचं असतं, कारण ते पीक शेतकऱ्याला पोटच्या पोरासारखं वाटत असतं. त्यामुळे त्याचा झालेला जो लॉस असतो, त्याचं त्या ठिकाणी आलेलं दुःख असतं, हे दुःख तर आपल्याला भरून काढता येत नाही. पण एवढं निश्चित करता येतं की तो शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहील, भक्कमपणे उभा राहील. ही मदत तर राज्य सरकार निश्चितपणे करू शकते आणि तेच करण्याचा प्रयत्न, ही फुंकर मारण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून करणार आहोत. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि मगाशी अजितदादांनी उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे की यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी आमची महायुती होती आणि महायुतीमध्ये खरं म्हणजे या ठिकाणी आमचे काळेसाहेब हे उमेदवार होते आणि म्हणून आम्ही स्नेहलताताईंना आणि या ठिकाणी विवेक भैयाला, बिपिन दादांना सांगितलं, आता महायुती आहे, त्यामुळे तुम्ही निवडणुका लढू नका. आपण आता सगळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले जे NCPचे उमेदवार आहेत त्यांना, आशुतोष काळे साहेबांना या ठिकाणी मदत करू आणि त्यांनी ती मदत केली आणि आज आपली महायुती भक्कम आहे. पण त्याचवेळी आम्हाला याचीही कल्पना आहे की आम्ही ताईंना आणि या ठिकाणी भैयाला हे सांगितलं होतं की तुमचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्याची काळजी अमित भाई आणि आम्ही घेऊ. त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आणि अमित भाई पण विसरलेले नाही. अमित भाईंनी गाडीमध्ये बसला असताना त्याचा उल्लेख केला की विवेक भैया आणि ताई आपल्याला भेटायला आले होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करायच्या आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका, तुमचं सगळं राजकीय भविष्य उत्तम होईल. पण आता एक उत्तम काम तुम्ही केलेलं आहे, हे काम अजून मोठं कसं करता येईल, हे काम इतरांनाही कसं मदत करता येईल याचा प्रयत्न हा तुम्ही करावा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासनं शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकता आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. खरं म्हणजे नातवानी आजोबासारखं काम केलेलं आहे असं मी म्हणेन, कारण शंकरराव कोल्हे BSc agriculture झाल्यानंतर त्यांना फोर्ड फाउंडेशननी शिष्यवृत्ती दिली, परदेशात जाऊन शिकले. शिकल्यानंतर त्यांनी स्वित्झर्लंडमध्ये जाऊन त्या ठिकाणी फॅक्टरी टाकली. पण त्यांना आपलं गाव आणि आपले लोक बोलवत होते, त्यांना शेती बोलवत होती. त्यांना वाटलं शेतीत जाऊन प्रयोग केले पाहिजे आणि म्हणून इथे येऊन शेतीमध्ये प्रयोग करून हे एवढं मोठं साम्राज्य, त्या काळाची आधुनिकता ही शेतीमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आता तोच कित्ता बिपिन दादांच्या आणि स्नेहलताताईंच्या आशीर्वादाने विवेक भैया तुम्ही गिरवलेला आहे, म्हणून नक्कीच शंकररावचे आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.